खोटेपणाचा धंदा अखेर अंगलट येतोच येतो आणि तो आला सुद्धा. मित्र हो नमस्कार. राजकारणी मंडळींना बघा खरं बोलायचो किती वावडं असतो, म्हणजे खरं तर यांच्या तोंडातून खरं बाहेर पडणं हीच मुळात मोठी कठीण आणि दुर्मिळ गोष्ट. अहो काय नाही, आपल्या राजकारणासाठी ही मंडळी वाटेल तेव्हा आणि वाटेल तसं खोटं बोलत सुटलेले असतात, जनतेला मात्र मूर्ख समजतात. बघा तसं बघायला गेलं तर जनता कधीही मूर्ख बनत नाही, उलट आपल्याला मूर्ख बनवणारे किती दीड शहाणे आहेत याची जाणीव सुद्धा ही जनता करून देत असते. अहो या थपाड्यांच्या सभेमध्ये त्यांचीच काही लोक बसलेली असतात, हुजरेगिरी मुजरेगिरीवाले, आणि यांच्या प्रत्येक थपांना टाळ्या वाजवणारे हे त्यांचेच लोक असतात. अहो इथली जनता सुज्ञ आहे, हुशार आहे आणि अभ्यासू सुद्धा आहे. गेला हो गेला तो काळ, म्हणजे राजकीय नेत्यांनी काही वाटेल ते सांगायचं आणि जनतेनं डोळ्यावर पट्टी बांधून त्यावर विश्वास ठेवायचा, आता असं अजिबात घडत नाही. एकंदर राजकारणाचे आणि प्रत्येक नेत्याचे सुद्धा सगळे रंग ढंग आता लोकांना कळतात. आपल्या राजकारणात अशा अनेक नेते मंडळी आहेत मित्रांनो की ती सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त थापाच मारीत असतात. खरं कधी त्यांच्या तोंडून येतं न येतं अजिबात कळत नाही. आणि निवडणुकीत तर काय हो, या थापांचं अक्षरशः पारायण सुरू असतं. अहो देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या नेत्याचंही बघा, मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीतच धनगर समाजाला आरक्षण देऊ, सरकार आल्याबरोबर शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, अशा प्रकारच्या एक ना अनेक घोषणा तुम्हाला आठवत असतील. कुठली घोषणा वास्तवात उतरली, सत्यात उतरली सांगा. सगळं काही देंगे दिलाएंगे, ते काही देत नाहीत, आपण काही घेत नाही, आपण मतं मात्र देऊन बसतो. खोटं बोलून राजकारण साधायचं असतं हो बस. पण आता तर हे राजकारण अगदी सर्वसामान्यांच्या खाण्यापर्यंत गेलं. काय तर म्हणे स्वातंत्र्याच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मांसाहार करू नका, अहो चक्क एक फतवा काढला. म्हणजे बघा, एकीकडे स्वातंत्र्य दिन साजरा करायचा आणि दुसरीकडे साधं खाण्याचंही स्वातंत्र्य नाही तुम्हाला आम्हाला. मुंबईमध्ये तर बघा अनेक इमारतीमध्ये मांसाहार करणाऱ्यांना प्रवेश सुद्धा दिला जात नाही. पण आता स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपल्या घरात सुद्धा मांसाहार करू नका म्हणे. अर्थातच या फतव्याच्या विरोधात लोक खवळले, संतापले आणि मग हा सगळा प्रकार इकडून अंगलट येतो हे पाहिले की लगेच भाजपानं काँग्रेसवर सगळं काही ढकललं आणि बाजूला निघायचा प्रयत्न केला. हा आदेश आमचा नाही तर काँग्रेसच्या राजवटीतला हा जी आर काढण्यात आला आहे असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं हो. आता बघा काँग्रेसची राजवट जाऊन किती वर्ष लोटली, मग आता एकाएकी हा जी आर कसा काय बाहेर आला?
काही नाही. काँग्रेसच्या काळात असा कुठलाही जी आर काढण्यात आलेला नाही. वस्तुस्थिती अशी आहे की काँग्रेसच्या काळामध्ये हा जी आर काढल्याचं हे सगळं खोटं आहे. अहो, तो केवळ एक सल्ला होता शासनाचा. मांसाहार विक्रीबाबत शासनाने सल्ला दिलेला आहे, जी आर वगैरे काहीही काढलेला नाही. म्हणजे त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे शासनाच्या सल्ल्यानुसार, अहो असा शब्द आहे त्यात, आदेश वगैरे काहीही म्हटलेलं नाही. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी थेट हा जी आर दाखवला आणि देवेंद्र फडणवीसांचा खोटेपणा उघडा पाडला हो. त्यामुळं त्यांच्या आणखी एका लबाडीचा हा पर्दाफाश झाला. खोटेपणाचा धंदा अखेर अंगलट येतोच येतो हो, आणि तो आला सुद्धा. खरंच मित्रांनो, खोटं बोलायचं तरी किती, काही मर्यादा असायला हव्यात की नको सांगा. म्हणजे आता यांचंच बघा, अहो सरकार तुमचं आहे, लोकांना पटेल न पटेल निर्णय घ्यायचा अधिकार तुम्हाला आहे, पण दुसऱ्याच्या डोक्यावर खापर फोडून जनतेची दिशाभूल कशासाठी करतात हो? शेवटी पडलं ना उघडं, म्हणजे उघडं पडावं लागलं ना. मित्रांनो, हे असं आपलं राजकारण आता हे कुठवर असं चालणार आहे हे समजत नाही. असो, आता राजकारणातून नाहीतरी खरेपणाची अपेक्षा किंवा राजकारण विरहित समाजसेवेची अपेक्षा करायची तरी कोणाकडून? धन्यवाद मित्रांनो, भेटू पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.